जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज झटपट होणारी पौष्टिक अळीव खीर करणार आहे. अळीवाचे गुणधर्म गरम असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये याची खीर किंवा लाडू आवर्जून खाल्ले जातात. अळीव हे एक सुपर food आहे. अशक्तपणा, कमरदुखी, सांधेदुखी, हाडांच्या तक्रारी, केसांसाठी अळीव खाणे खूप फायदेशीर आहे. अळीव उष्ण असल्यामुळे हिवाळ्याच्या दिवसामध्ये याची खीर किंवा लाडू खायला पाहिजे. अळीव खीर करण्यासाठी 2 चमचे अळीव स्वच्छ निवडून घेतले. हे धुवून घ्यायचे आहे. छोटे छोटे बी आहेत म्हणून गाळणीमध्ये घेऊन असे धुवायचे. हे धुवून घेतलेले अळीव एका बाऊलमध्ये काढून भिजत ठेवायचे आहे. यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून 1 तास भिजत ठेवायचे. एका तासामध्ये अळीव असे छान भिजतात, दुप्पट होतात. बाळंतिणीला दूध वाढण्यासाठी अळीव खीर किंवा लाडू देतात. खीर करण्यासाठी 2 वाटी दूध गरम करायला ठेवलं आहे. हे दूध मी आधीच गरम करून थंड केलेलं आहे. दूध थोडं कोमट झाल्यावर यामध्ये भिजवलेले अळीव दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त शिजवायची आवश्यकता नाही. अशी उकळी आल्यावर यामध्ये 2 ते 3 चमचे खजूर बारीक तुकडे करून घेतले. खजूर टाकल्यामुळे खीर आणखी जास्त पौष्टिक होईल. मिक्स करायचं. पाव वाटी काजू, बदाम व पिस्ताचे काप, ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार टाकायचं. लहान पाव चमचा जायफळ पावडर सर्व मिक्स करायचं. यामध्ये या चमच्याने 3 चमचे साखर, गोड किती पाहिजे त्याप्रमाणे साखर टाकायची. लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची. थंडीच्या दिवसामध्ये ही अळीव खीर खाणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. लहान मोठे सर्वांनी अळीव खीर खायला पाहिजे. 2 चमचे अळीवमध्ये भरपूर खीर तयार होते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, recipe लाईक करा. हिवाळ्याच्या दिवसामध्ये सकाळी सकाळी आवर्जून ही खीर खायला पाहिजे, खूप फायदेशीर आहे. जास्त प्रमाणात न खाता अर्धी वाटी खायची. खीर छान उकळत आहे. खीर तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. 2 चमचे अळीवमध्ये 4 जणांसाठी खीर तयार होते. खूप जास्त प्रमाणात पण खायची नाही.
करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.